मुस्लिम बिरादर जमात संस्था यांच्या वतीने या ठिकाणी तहसीलदार साहेबांच्या मार्फत देशाच्या राष्ट्रपतींना आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो. आणि पहलगाम या ठिकाणी जे हत्याकांड झालं, ज्या पर्यटकांवर त्या ठिकाणी बेछूट असा गोळीबार केला, ते या देशातील सर्वप्रथम नागरिक आहेत, ते आमचे बंधू आहेत. त्यांच्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा निषेध म्हणून आज समस्त बार्शीकर, बार्शी शहरातील सर्व मुस्लिम समाज, बिरादर जमात संस्था या ठिकाणी तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो. त्या संबंध घटनेचा साहेब आम्ही निषेध व्यक्त करतो, कारण ही घटना देशात कुठलाही धर्म असला तर कुठलाही धर्म मानवतेवर हल्ला करा असा कुठलाही धर्म सांगत नाही. जो हल्ला झाला तो काश्मीरचा जो सौंदर्य आहे, काश्मीर म्हणजे जमिनीवरचा स्वर्ग आहे, त्या ठिकाणचे जे लोक आहेत त्यांचा उदरनिर्वाह, ज्यावेळेस लोक या आपल्या देशातून त्या ठिकाणी जातात, परदेशातून त्या ठिकाणी लोक येतात, त्यांचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी होत आहे. आणि असं होत असताना काश्मीरवर जो हल्ला या ठिकाणी केलेला हल्लेखोरांनी, तो या देशाची शांतता भंग करणारा हल्ला आहे. त्या शांतता भंग करणाऱ्या हल्लेखोरांना शासन म्हणून या सरकारनं त्या ठिकाणी त्यांना हुडकून फाशी दिली पाहिजे. पुन्हा कुणाची हिंमत त्या ठिकाणी झाली नाही पाहिजे, अशी जरब बसावी. या माध्यमातून आपण शासनाचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आहात आणि आपण या प्रतिनिधी म्हणून आमचा या ठिकाणी निवेदन तर स्वीकार करावाच. मी पुन्हा या ठिकाणी आमच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने त्या घटनेचा जाहीर असा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. साहेब, त्या ठिकाणी आपण टीव्हीवर आणि मोबाईलच्या माध्यमातून आपण पाहत आहात की त्या ठिकाणची लोकांनी किती मदत केली. हल्लेखोरांनी हल्ले करत असताना ते पळून गेले नाहीत, त्यांनी त्या ठिकाणी गोळ्या सुद्धा स्वतःच्या अंगावर घेतलेल्या आहेत. त्यामुळे हा हल्ला कोण्या जाती धर्माच्या विरोधात नसून भारतीय लोकशाहीवर केलेला तो एक कट आहे, कारस्थान आहे. आणि त्या कट कारस्थानाला ह्या मोदी शहाच्या सरकारनं निश्चितपणानं जरब बसवण्यासाठी त्यांना फाशीच दिली पाहिजे. पुन्हा अशी घटना या देशामध्ये होता कामा नये, यासाठी आम्ही मुस्लिम समाज, मुस्लिम बिरादर जमात संस्था आणि सकल मुस्लिम आम्ही बांधवांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला निवेदन देतो आहोत. आपण आमचे अध्यक्ष या ठिकाणी हाजी इक्बाल भाई पटेल यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी निवेदन साहेबांना सादर करावं आणि सकल मुस्लिम समाजाच्या वतीने
थोडं तुम्ही असं थोडं क्रॉस
असं ऐसा नाही की साहेब. हा भाई, इसको ये बोल हम सब एक है, बोल हम सब एक है.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. बोलो हम सब एक है. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई भाई भाई हम सब भाई भाई. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब भाई भाई. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या देशाच्या संविधानाचा, या देशाच्या संविधानाचा. बोलो हम सब एक है. हम सब एक है. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब भाई भाई.